नमस्कार, हस्तीस कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार मूग आणि फरसबीची भाजी. तर इथे मी 100 ग्रॅम मूग रात्रभर भिजून घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम फरसबी स्वच्छ साफ करून कट करून घेतलेले आहे. आणि इथे एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आणि एक मोठा कांदाही कट करून घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भिड्याची कढई ठेवलेली आहे. यामध्ये केलेली भाजी रुचकर देखील होते आणि पटकन देखील होते. आता यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरीचा तडतड असा आवाज येऊ लागला की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुललं की यामध्ये आपल्याला पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायचं आहे. गॅस करायचा आहे कमी. त्यानंतर कडपत्त्याची 5-6 पाने घालायचे, कांदा घालायचा आहे. आता गॅस मोठा करून कांदा लालसर होईपर्यंत परतवत राहायचा आहे. कांद्याने थोडासा रंग बदलला की यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची 1 चमचा. आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगली परतवून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतवून झाले की यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आणि कांदा आता दोन्ही परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाले की यामध्ये आपण आता मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तर मी इथे अर्धा चमचा तिखट घालत आहे. पाव चमचा घरगुती मसाला घालायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. गॅसची आच आता इथे लहान ठेवायचे. कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे मूग आणि फरसबी घालायचे आणि परतून घ्यायचे. आता इथे गॅसची आच आपल्याला मोठी करायची आहे आणि छान असं 1 मिनिटभर तरी परतून घ्यायचं आहे. तर आता भाजी इथे परतून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक मोठा पेलाभर पाणी घालायचं आहे. मी भाजी थोडीशी ओलसर करणार आहे म्हणून पाणी घातलेलं आहे. आता गॅसची आच मी इथे कमी केलेली आहे. आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आता परतून घ्यायचं आहे. ही मिक्स भाजी खूप छान होते, एकदा तुम्ही नक्की घरी करून बघा. आता गॅसची आच मध्यम करून इथे आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आधीमध्ये 2-3 वेळा तरी परतून घ्या. तर आता आपली भाजी शिजली आहे का ते बघूया. इथे मी 2-3 वेळा तरी परतून घेतलेली ही भाजी. तर भाजी आपली शिजलेली आहे. आपल्याला जास्त मूग असे शिजवायचे नाही ना, तर चवीला बरोबर लागत नाही, म्हणून असेच मूग शिजवा. छान शिजलेत, फरसबी देखील छान शिजलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.